दवाखान्यातल्या गप्पा भाग एकोणीसावा. आज मी एक आगळा वेगळा अनुभव आपल्याशी शेअर करणार आहे. माझ्या सेवाकालामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये मला काम करायला मिळालं आणि त्या ठिकाणी मी खूप वर्ष काम देखील केलं. हे काम करत असताना त्या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी यांच्याशी समन्वय साधून एकमेकाच्या विचारांनी, एकमेकाच्या सल्ल्याने आपल्याला या ठिकाणी काम करावं लागतं. हे करत असताना त्यांच्याशी समन्वय साधणं, विचाराची देवाणघेवाण करणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं, त्यांना अनेक वेळा तांत्रिक बाबी समजावून सांगणं आणि त्यातून मग योग्य मार्ग काढून आपल्याला आपल्या विभागाच्या योजना, कार्यक्रम आपल्याला राबवावे लागतात. हे राबवत असताना आपला हेतू जर स्वच्छ असेल तर त्याचा एक वेगळा दबाव संबंधित यंत्रणेवर असतो. अनेक वेळा आपण एखाद्या आमिषाला बळी पडलो आणि एखादी चुकीची गोष्ट केली तर ती चूक लपवण्यासाठी अनेक चुका आपल्याला कराव्या लागतात आणि मग त्यामध्ये आपण फसत जातो, अडकत जातो आणि या सगळ्या गोष्टीकडे या लोकप्रतिनिधींचं लक्ष असतं. पण जर आपण व्यवस्थित काम केलं, अनेक बाबी नियमाला धरून कायदा, नियम आणि वस्तुस्थितीशी सांगड घालून आपण जर पुढं जात गेलो तर निश्चितपणे आपल्याला सकारात्मक प्रतिसाद या सर्व मंडळींचा मिळतो, यात काही शंका नाही. तर एका पंचायत समितीमध्ये काम करत असताना पंचायत समितीमध्ये पशुसंवर्धन विभागाचा एक छोटासा कार्यक्रम होता. ऐनवेळी हा कार्यक्रम आलेला, त्यामुळे गडबडीत मला पत्रिका छापायच्या होत्या.
आणि पत्रिका छापत असताना त्याच्यामध्ये एक प्रोटोकॉल असतो, कोणतं नाव कोणत्या ठिकाणी, त्याची श्रेयनामावली किंवा त्याची अनुक्रमणिका ही चुकता कामा नये, तर हा एक प्रोटोकॉल असतो. जिल्हास्तरीय कार्यक्रमामध्ये अनेक वेळा आपण पाहतो मोठमोठ्या राजकीय कार्यक्रम किंवा शासकीय कार्यक्रमाच्या ज्या पत्रिका असतात किंवा आपण मोठमोठ्या इमारतीच्या ज्या कोनशिला असतात त्या बनवत असताना त्याच्यामध्ये नावांची जी रचना असते, त्याची जी नामावली असते, त्याचे जे अनुक्रमांक असतात ते कोणत्याही परिस्थितीत चुकता कामा नये. आणि यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रोटोकॉल ऑफिसर असतात, त्यांच्याकडून आपण ती मान्यता करून घेतली जाते, मान्यता घेतली जाते आणि तो कार्यक्रम केला जातो. त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये सहसा अडथळे अडचणी येत नाहीत, आल्या तरी त्या बाहेर येत नाहीत. तर अशाच पद्धतीनं त्या कार्यक्रमाची पत्रिका करत असताना मी ज्या पंचायत समितीमध्ये काम करत होतो त्या ठिकाणी अठरा ते एकोणीस सदस्य होते आणि वर्षाला एक सभापती बदलत असल्यामुळे जवळजवळ निम्मे आठ नऊ सदस्य हे माजी सभापती होते. आता ह्या सगळ्यांची नावं त्या पत्रिकेमध्ये टाकत असताना त्याचा अनुक्रमांक कसा ठेवायचा याबाबत मी थोडासा साशंक होतो, काय करावं हे सुचत नव्हतं. तथापि माझ्या डोक्यामध्ये आयडिया आली आणि मागील पंचायत समितीच्या मासिक सभेच्या प्रोसिडिंगमध्ये ज्या ओळीने नावं आली होती त्या ओळीने मी ती नावं छापली आणि मूळ प्रोसिडिंग बुकमध्ये सुद्धा त्याच ओळीनं ती नावं होती आणि त्यासमोर पंचायत समिती सदस्यांनी सह्या देखील केल्या होत्या. तर अशा पद्धतीने मी छापली पत्रिका, संबंधितांना पाठवून दिली आणि मी माझ्या कार्यक्रमाच्या तयारीला लागलो. चारच दिवसावरच कार्यक्रम होता आणि मला अंदाज होता त्या पद्धतीनं दुसऱ्याच दिवशी एका माजी उपसभापतींनी मला बोलवणं धाडलं. पंचायत समितीमध्ये मी गेलो, सभापतीच्या केबी अँटी चेंबरला ते बसले होते. तिथे गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं, डॉक्टर साहेब हे माझं नाव खाली कसं काय टाकलंय तुम्ही?
मग त्यांना मी कार्यक्रम काय आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये घेतो हे समजावून सांगितलं. आणि त्यानंतर मग त्यांना सांगितलं की आता हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता, म्हणून मी साहेब प्रोसिडिंग बुक आणि जे मिटिंगचं प्रोसिडिंग होतं त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं नावं आहेत त्या पद्धतीनं मी नावं घेतली. त्यामध्ये आमचा काही हेतू नाही की याचं नाव वर याचं नाव खाली, त्या पद्धतीने मी नावं टाकलेत आणि असा असा कार्यक्रम आहे, आपणही या असं मी म्हटलं. त्यांना ते पटलं असावं नसावं, पण तात्काळ त्यांनी मीटिंग्स सांभाळणारे जे संबंधित क्लार्क होते त्यांना बोलवलं आणि मग त्यांच्याशी चढ्या आवाजात त्यांची चर्चा सुरू झाली. आणि मला काम असल्यामुळं मी त्यांची परवानगी घेऊन बाहेर आलो. तर निश्चितपणे अशा पद्धतीनं काही अडचणी उभ्या राहतात, पण आपला जर योग्य समन्वय असेल आणि आपली जर व्यवस्थित मांडणी असेल किंवा त्यासाठी विश्लेषण असेल तर अशा काही अडचणीतून आपण निश्चितपणे बाहेर पडू शकतो. तर आलेला एक अनुभव आहे, आमच्या नवीन अनेक मित्रांना हा उपयोगी पडू शकेल असा अनुभव आपल्या सर्वांच्यासाठी. धन्यवाद.